2016ला माझ्यावरती गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्यात मी 2019ला निर्दोष होतो. 19ला मी निर्दोष सुटल्यानंतरही मला हजर करून घेतलं नाही. येथील स्थानिक नगरसेवकाच्या याच्यानुसार किंवा बाकीच्या पत्रानुसार माझ्यावरती कारवाई झाली. मी 8 महिने जेलमध्ये. मागील डिसेंबर महिन्यापर्यंत नम्र विनंती असेच पत्रव्यवहार मी दोन्ही कार्यालयाला केलं होतं. आमच्यावरती आतापर्यंत खूप मोठा अन्याय झाला. मी मागास वर्गीय असल्यामुळे किंवा अनुसूचित जाती जमातीचा असल्यामुळे असाच अर्थ करता येईल.
जो विषमतावादी आहे, मनुवादी आहे, जे वंशवादी आहे किंवा होते, दलित, आदिवासी, मुस्लिम हत्याकांड ज्यांना सहज वाटत आलं, ज्यांच्या भूमिका आरक्षण विरोधी राहिल्या, बहुजनांना त्यांचं प्रतिनिधित्व देण्याविरोधी राहिल्या, प्रचंड गरिबीतून उच्च शिक्षण घेऊन काहींना प्रतिनिधित्वसुद्धा मिळालं, परंतु जिथे काम करताना कळत न कळत अनेक ठिकाणी जातीवादी मानसिकतेच्या विरोधात काम करताना प्रचंड संघर्ष करावा लागतो. पोस्कोसारख्या वेगवेगळ्या खोट्या गुन्ह्याअंतर्गत अडकावून प्रतिनिधित्व हिरकावून घेणं हे सरस सुरूच आहे. नमस्कार, मी विशाल टोणगे. आपण पाहायला सुरुवात केलात Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हे आपल्या हक्काचा यूट्यूब चॅनल. बातमी आहे नवी मुंबईच्या ऐरोलीतील प्रसिद्ध श्रीमती राधिकाबाई मेघे मेमोरियल शिक्षण संस्थेच्या ऐरोलीतील नामांकित असलेल्या या संस्थेच्या शाळेत 1999 पासून सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत असलेले ज्ञानदेव राणू बेंडकोळी हे पालघर येथील मूळचे रहिवासी असून ते महादेव कोळी या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून त्यांची सहशिक्षक या पदावर श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयात नियुक्ती करण्यात आली होती. आपल्या शिक्षकी पेशा प्रामाणिकपणे बजावत असताना सन 2016 रोजी पालक व स्थानिक माजी नगरसेवक एम. के. मढवी व माजी नगरसेविका विनया मढवी यांच्या तक्रारीवरून चौकशी समितीची सभा घेण्यात आली होती. त्या सभेत सहाय्यक शिक्षक ज्ञानदेव राणू बेंडकोळी यांची बाजू ऐकून न घेता त्याच दिवशी राधिकाबाई मेघे विद्यालयात आठवीत शिकत असलेल्या विद्यार्थिनीवर विनयभंग केल्याची तक्रार विद्यार्थिनीचे पालक व माजी स्थानिक नगरसेवक एम. के. मढवी व माजी नगरसेविका विनया मढवी यांनी रबाळे पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर 204/2016 भादवी कलम 354 सह बलात्काराचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 अन्वये कलम 8 प्रमाणे पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीचे सध्या न्यायालयाकडून निर्दोष सुटका आहे. FIR अनुसार काय म्हणणे आहे?
या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष कसलाही सहभाग नसताना तक्रारीनुसार अटक झाली व 8 महिने नाहक तुरुंगवास भोगावा लागला. पोलिसांनी तपास करून विशेष जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त जिल्हा न्यायालय यांच्याकडील स्पेशल केस क्रमांक 239/2016 प्रमाणे दोषारोप दाखल केले. त्यामध्ये 13/8/2019 रोजी न्यायालयाने ज्ञानदेव राणू बेंडकोळी यांना दोषमुक्त केले. या निकालानंतर शिक्षण अधिकारी माध्यमिक विभाग जिल्हा परिषद ठाणे यांना एकूण 11 वेळा सशिक्षक पदावर रुजू करून घेण्यासाठी ज्ञानदेव बेंडकोळी यांनी पत्रव्यवहार केला. तसेच श्रीमती राधिकाबाई मेघे मेमोरियल संस्थेचे अध्यक्ष, सचिव, मुख्य प्रशासकीय अधिकारी व मुख्याध्यापक यांनाही 11 वेळा निर्वाह भत्ता आणि सशिक्षक पदावर रुजू करून घेण्यासाठी सातत्याने पत्रव्यवहार करण्यात आला. तरीही अद्याप ज्ञानदेव बेंडकोळी यांना कामावर रुजू करून घेतलं गेलं नाही आहे. तसेच त्यांच्या निर्वाह भत्ता मिळाला नाही आहे. उलट दिनांक 9/12/2024 रोजी प्रलंबित निर्वाह भत्ता व शाळेत हजर करून घेण्यासाठी संस्थेचे प्रशासकीय अधिकारी रजपूत यांच्या कार्यालयात चर्चा झाली. त्यावेळी मराठी माध्यमाचे मुख्याध्यापक पद्माकर पाचपांडे, संस्थेचे क्लार्क मोरे व खारीक हे उपस्थित होते. चर्चेदरम्यान प्रशासकीय अधिकारी रजपूत व क्लार्क मोरे म्हणाले की ज्ञानदेव बेंडकोळी यांना शाळेत रुजू करून घेण्यास संस्थेची व शाळेची कोणतेही विरोध नाही आहे, काही हरकतही नाही आहे. परंतु स्थानिक माजी नगरसेवक एम. के. मढवी, माजी नगरसेविका विनया मढवी व पालकांची तक्रार आहे. जर बेंडकोळी यांना सेवेत रुजू करून घेतले तर त्यांच्या जीवाला धोका होण्याची शक्यता आहे. विरोध करणाऱ्यांकडून शाळेत गोंधळ घालण्यात येऊ शकते असंही सांगण्यात आले. सशिक्षक ज्ञानदेव बेंडकोळी यांचे म्हणणे आहे की माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करून मला दोषी ठरवले होते, परंतु माननीय न्यायालयाने दोषमुक्तता केली असून शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद यांनी आदेश देऊन सुद्धा 2019 पासून ते अद्यापर्यंत आदेशाला डावलल्यामुळे माझा प्रलंबित निर्वाह भत्ता व पगार अशी एकूण रक्कम 1,03,82,707 एवढी रक्कम येणे आहे. ही रक्कम माझ्या मेहनतीची असून तो माझा अधिकार आहे. न्यायालयाचा निकाल माझ्या बाजूने असताना देखील मी अनुसूचित जमातीचा आहे एवढ्याच कारणामुळे मला निलंबित करण्यासाठीचे वातावरण हेतुपुरस्सर निर्माण करण्यात आले. म्हणून माजी तत्कालीन शिक्षण जिल्हा अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे, श्रीमती राधिकाबाई मेघे मेमोरियल संस्थेचे प्रशासकीय अधिकारी संतोष राजपूत, मराठी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक पद्माकर पाचपांडे व संस्थेच्या कमिटीवरील पदाधिकारी व सदस्य यांच्याविरुद्ध रबाळे पोलीस ठाणे येथे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 कलम 3(1) ZAD, 3(1) ZAD, 3(1) P, 3(1) Q, नागरिक हक्क संरक्षण अधिनियम 1955 कलम 5 अ, 7(1) अ, 7(1) बी, भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 223 3(5) या कायद्याअंतर्गत रबाळे पोलीस ठाण्यात दिनांक 7 मे 2025 रोजी FIR दाखल करण्यात आला आहे. पाहुयात यावेळी ज्ञानदेव बेंडकोळी यांची प्रतिक्रिया.
माझं नाव ज्ञानदेव रानू बेंडकोळी. माझ्यावरती मी 99पासून या शाळेमध्ये कार्यरत होतो. 2016ला माझ्यावरती गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्यात मी 2019ला निर्दोष होतो. पण त्याच्याही अगोदर निलंबित केल्यानंतर प्रत्येक कर्मचाऱ्याला जगण्याचं म्हणून निलंबन कालावधीतील भत्ता दिला जातो. तो भत्त्याची कार्यवाही तिथून झालेली नाही आहे आणि 19ला मी निर्दोष सुटल्यानंतरही मला हजर करून घेतलं नाही. म्हणजे 2016पासून ते 25पर्यंत आजपर्यंत मला एकही पैसा मिळाला नाही किंवा शासनाचा जो नियमानुसार लाभ असतो तोही मला मिळालेला नाही. म्हणजे माझी मागणीच अशी होती की निलंबन कालावधीतील भत्ता मिळावा. ही प्रोसेस तेव्हापासूनच व्हायला पाहिजे होती. शाळेने त्याचा पाठपुरावा करून पुढे पाठवायला पाहिजे होतं. त्याचबरोबर 19ला निर्दोष सुटल्यानंतर मला हजर करून घ्यायला पाहिजे होतं, पण असं कुठलंही झालेलं नाही. शेवटी मग तेव्हा जे घडलं त्यावेळेस येथील स्थानिक नगरसेवकाच्या याच्यानुसार किंवा बाकीच्या पत्रानुसार माझ्यावरती कारवाई झाली, तर त्याला मी तोंड देऊ नये, पण जे नियम
काय कारवाई करण्यात आली होती? कोणती कारवाईमुळे तुम्हाला पोलिसांनी अटक केली होती?
माझ्यावरती अधपतन मुलींवरती ती त्यांच्या हा पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला होता आणि मग तो गुन्हा चालवून 19ला त्याच्यातून मी निर्दोष होतो. तर आमची मागणीच अशी होती की आमचा जो निलंबन कालावधीतील भत्ता किंवा पगार असेल तो आम्हाला मिळणं अपेक्षित.
किती महिने तुम्ही
8 महिने, मी 8 महिने जेलमध्ये.
8 महिन्यानंतर तुमची 2019 मध्ये कशी सुटका झाली?
सुटका झाली. बेनिफिट ऑफ डाऊट या तत्वानुसार.
निर्दोष.
हा, निर्दोष. त्यानंतर मी शाळेला शिक्षण अधिकारी यांना पत्रव्यवहार केला. वेळोवेळी मी आजपर म्हणजे जवळजवळ मागील डिसेंबर महिन्यापर्यंत नम्र विनंती असेच पत्रव्यवहार मी दोन्ही कार्यालयाला केले होते. त्यात जिल्हा परिषद ठाणे माध्यमिक यांनी 4/12/19लाच मला हजर करून घ्या असं पहिलं पत्र काढलेलं होतं. पण त्याच्यानंतरही त्यांनी वेळोवेळी भत्त्याबद्दल आणि हजर करून घेण्याबद्दल शाळेला कळवलेलं होतं, पण त्याची दाद घेतली नाही. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती आयोगाकडून मला मी तक्रार केली होती, तिथेही मला माझ्या वेतनपटामध्ये नाव घेऊन घ्या असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्याचीही दखल घेतलेली नव्हती. वेळोवेळी मी विनंती केली, समंजसपणे केले. शेवटी 9/12/2024 रोजी मी जिल्हा परिषद ठाणे माध्यमिक विभाग आणि संस्था शाळा मुख्याध्यापक यांना सांगितलं की मी आतापर्यंत माझ्यावरती ही वेळ येण्याची आपण जबाबदार आहात की आता मी भत्ता देत नाही, भत्ता देत नाही आणि तुम्ही हजरही करून देत नाही, मग भत्ता देण्याची जबाबदारी नेमकी कोणाची, असं मी पत्र त्यांनाही दिलेलं होतं.
जमा.
आणि रुजू करून घेण्याचं तर वेळोवेळी देतच होतो. पण तो पत्रव्यवहार केल्यानंतर मी परत रिमाइंडर म्हणजे स्मरण पत्रही दिलं की कोण कारवाई. मग जिल्हा परिषदने त्यांना एक 6/3/2025ला पत्र दिलं की निलंबन भत्ता कालावधीचा जो पैसा आहे तो 4 महिने हे शासन देय आहे आणि पुढचं जो आहे तो संस्थेने द्यायचा, असं पत्र त्यांनी 6/3/2025ला दिलेलं. ती अंदाजे म्हणजे परफेक्ट आता नियमात जसं मला पूर्णपणे नियम माहीत नाही आहे, पण जेवढी असेल समकालीन त्या वर्षापासून तेवढी मला मिळाली पाहिजे. म्हणजे तेवढी रक्कम असेल तर ती परफेक्ट आम्ही जरी लिहून दिलेलं पण तेवढीच असेल असं नाही, अंदाजे समजा दिले, पण जी काही समकालीन नियमानुसार शासनाच्या याच्यानुसार या नियमात बसेल त्यानुसार ही जेवढी काही होईल तेवढी आम्हाला मिळणं गरजेचे आहे. कारण आमच्यावरती आत्तापर्यंत खूप मोठा अन्याय झाला आणि शेवटी आम्हाला हा कालावधी पाहता अतिशय मोठा आहे, खूप छोटा आहे असं नाही आहे, खूप मोठा कालावधी आहे आणि त्याच्यातून माझं कुटुंब आम्ही सगळं फेस करत गेलो. नाविलाजस्तव आमचं काय कोणाच आकाश होता असातला भाग नव्हता, पण ह्या ज्या कोणी त्रुटी ठेवल्या केल्या नाही, माझ्या विनंतीला कोणी मान दिला नाही, त्याच्यामुळे जे काही राहिलं आणि शेवटी मला हा पर्याय निवडावा लागला आणि 7
मे रोजी
मे रोजी आम्ही FIR दाखल केला. सर, मी आतापर्यंत विनंती अर्ज केलेले आहे. एक नाही, पोलीस स्टेशनला नव्हते, पण शिक्षणाधिकारी आणि शाळेला वेळोवेळी मी आणि मधला कालावधी कोरोनाचा होता, पण त्याच्यानंतर मी सातत्यानेच विनंती केलेली आहे.
पोलीस स्टेशन.
अनुसूचित जाती जमातीकडे पण गेलेलो आहे. म्हणजे मी न्याय मागण्यासाठी मी प्रयत्न केले किंवा त्यांना विनंत्या केल्या, तर त्यांनी त्याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे होता. मला कुठल्याही पद्धतीने त्यांनी पत्रव्यवहार म्हणजे त्याच्यातून द्यायला पाहिजे होतं का हे असं आहे तसं आहे, पण तसं काही त्यांच्या मार्फत आलेलंच नाही. म्हणजे माझ्यावर हा अन्यायच झाला मोठा.
तुमच्यावरती खोटे गुन्हा दाखल करून 8 महिने तुम्हाला जेल भोगावं लागलं. हे सगळं का आणि कशामुळं केलं असेल, कोण केलं असेल, काय वाटतं तुम्हाला?
तर का आणि कसं याचं उत्तर माझ्याकडे नाही, पण माझ्यावर हे केला जरी गुन्हा दाखल तो झाला तरी पण जर निर्दोष झाल्यानंतर त्यांनी घ्यायलाच पाहिजे होतं. मग एक समजा मी मागास वर्गीय असल्यामुळे किंवा अनुसूचित जाती जमातीचा असल्यामुळे असाच अर्थ काढता येईल त्याच्यातून, कारण कुठल्याही कार्यवाहीत तर दिरंगाई झालेली आहे, म्हणजे जाणीवपूर्वकच झालेली दिसते.
काय वाटतं तुम्हाला, कोणाचा प्रेशर वगैरे असेल शाळेवरती?
प्रेशर प्रत्यक्ष सुरुवातीला जी पत्र दिली होती त्याच्यातून, पण त्याच्यानंतरही होतं की नाही प्रत्यक्ष माझ्यापर्यंत नाही पोचलं, पण वेळोवेळी म्हणजे याच्यात थोडक्यात शाळेने पण आपल्याला अवॉइडच केलेलं आहे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं का, कारण त्यांनी काम त्यांचंच होतं, पाठपुरावा करणं, बाकीचे हजर करून घेणं, हे बाकीचं सगळं काम त्यांचंच होतं. त्या पद्धतीने त्यांनी कारण केलेलंच नाही, म्हणजे मग जाणीवपूर्वक होतं असं म्हणता येईल.
7 मे रोजी FIR झालेला आहे अट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत. कारवाई कुठंपर्यंत आलेली आहे, काय सांगण्यात आलंय? पोलिसांकडनं तुम्हाला पूर्णपणे सहकार्य आहे का, समाधानी आहात का?
हा, पोलिसांकडून सहकार्य आहे. चालेल. तेव्हा FIR घ्यायला मी तक्रार तर फेब्रुवारीत केली होती, पण त्याच्यानंतर FIR घेतला आणि आता इथून पुढं जे आज हे केलं त्याच्यात सहकार्य मिळतं की जे अन्यायग्रस्त आहे ते सगळं तुम्ही तपासूनच सगळ्या गोष्टी करता, तर ते वेळच्या वेळीच समोर हे करून पटापट निर्णय दिला तर बरं होईल असं.